नमस्कार. अकरा सप्टेंबर दोन हजार एक अमेरिकेवर दहशतवादी हल्ला. या हल्ल्यामध्ये जवळजवळ तीन हजार लोक मारले गेले आणि सहा हजार लोकांपेक्षाही जास्त लोक जखमी झाले. सर्व जगाने प्रत्यक्षदर्शी टेलिव्हिजनवर पाहिलेले ते दृश्य आजही झोपेतून जागी करणारे आहे. डोळ्यांवरचा जणू विश्वास उडावा असा दहशतवाद, निरपराध लोकांच्या चिंधड्या उडवणारा तो दहशतवाद पुन्हा दिसू नये. कांठळ्या बसवणारे ते आवाज आणि ज्वालामुखीचा उद्रेक व्हावा असे आगीचे डोंग. विमानाचा वापर हा बॉम्ब म्हणूनही होऊ शकतो हा अकल्पनीय विचार कधी कुणाच्या मनाला शिवलाही नसेल. अशी भयान हृदय पिळवटून टाकणारी घटना अख्ख्या जगाने डोळ्याने पाहिली. एका क्षणात अख्खी बिल्डिंग कशी जमीनदोस्त होते, उद्ध्वस्त होते, तो प्रत्येक क्षण आजही अमेरिकन लोकांच्या मनात सल म्हणून कायम आहे. दूरदर्शनवर पाहिलेले ते लाईव्ह चित्रण आजही लोक विसरू शकत नाही, विसरले जाऊ शकत नाही. अमेरिकेवर यासारखा अगोदर कधीही न हल्ला झाल्याने संपूर्ण जग हादरून गेलं. नऊ अकराचा हल्ला अमेरिकेवर का झाला, त्याची कारणं काय, लादेनचे आलेले स्टेटमेंट आणि त्यामागे लादेनच सूत्रधार असल्याची माहिती, विमानाने अमेरिकेवर हमला करायचा आणि विमानाचा उपयोग शस्त्र म्हणून किंवा बॉम्ब म्हणून करायचा ही कल्पना कशी सुचली, एकोणीस जणांची टीम कशी बनवली गेली, त्यांची कागदपत्र गोळा करून त्यांना ट्रेनिंग कशी देण्यात आली आणि त्यांना अमेरिकेपर्यंत कसं पोहोचवण्यात आले याची संपूर्ण माहिती, जिहादच्या नावाने कसा दहशतवाद पोचला जातो हे या हल्ल्यातून आपल्याला दिसून येतं. अमेरिकेवर हल्ला खरं तर दोन हजार एक ला झाला, मात्र त्याची प्लॅनिंग तीन वर्षापूर्वी सुरू होती. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या शेवटी आणि अठ्ठ्याण्णवच्या सुरुवातीस या हल्ल्याची प्लॅनिंग किंवा कट हा शिजला गेला. अल कायदाने केलेला हा हल्ला किती भयानक आणि क्रूर होता याची कल्पना आपल्याला येते. त्याची कारणं काही सांगण्यात येतात. अमेरिकेने या अगोदर अल कायदाची ज्या ज्या ठिकाणी दहशतवादी केंद्र, प्रशिक्षण केंद्र होती ती सर्व अमेरिकेने जवळजवळ उद्ध्वस्त केली होती. अफगाणिस्तानमध्येही ज्या ज्या ठिकाणी अल कायदाचे प्रशिक्षण केंद्र होती ती सर्व अमेरिकेने उद्ध्वस्त. त्यातच अमेरिकेचे इस्रायलशी वाढलेले मैत्री संबंध, लिरियामध्ये अमेरिकेने आणि इस्रायलने केलेला हल्ला आणि उद्ध्वस्त केलेली प्रशिक्षण केंद्र यातीलच एक भाग. जगाला घाबरवण्यासाठी आणि विशेषतः अमेरिकेला घाबरवण्यासाठी म्हणून लादेनने सात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तांजानिया आणि केनियावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अमेरिकेचे दूतावास होते उद्ध्वस्त केले. हल्ला यशस्वी झाल्याने लादेन खूप आनंदी होता आणि म्हणून याच्यापेक्षा भयानक हल्ला करण्याचा तो विचार करू लागला. आणि असं करत असतानाच आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की लादेनने केलेला हा हल्ला त्याच्या भूतकाळाशी निगडीत होता. भूतकाळामध्ये घडलेल्या ज्या घटना त्या आठवल्या तर विमानाचाच वापर बॉम्ब म्हणून कसा करता येईल अशा प्रकारचा विचार कधीही कुणाच्या मनात आला नसेल. त्याच्या भूतकाळाचा विचार करताना काही घटनांचा आपण विचार करू. अमेरिकेमध्ये त्याचे वडील होते मोहम्मद आबाद बिन लादेन. लादेन दहा वर्षाचा असताना त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यातच अमेरिका आणि इस्रायलने मिळून लेबनानवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अनेक मोठमोठ्या बिल्डिंग पत्त्यासारख्या कोसळल्या, जमीनदोस्त झाल्या, उद्ध्वस्त झाल्या आणि त्याचं निरीक्षण लादेनने केलेलं होतं. त्याचे अनेक भाऊ होते. त्याचा एक मोठा भाऊ सालेम बिन लादेन हा सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला विमान अपघातामध्ये मारला गेला. पहिला केनिया आणि तांझानियावर लादेनने केलेला यशस्वी हल्ला. दुसरं, लादेनचे वडील विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तिसरं, लेबनानवर अमेरिकेने आणि इस्रायलने मिळून केलेल्या हल्ल्यामध्ये अनेक बिल्डिंग पत्त्यासारख्या कोसळल्या होत्या. आणि चौथं, लादेनचा मोठा भाऊ विमान अपघातामध्ये मारला गेला. हा संपूर्ण लादेन विचार करत असतानाच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवच्या सुरुवातीस लादेन अफगाणिस्तानमध्ये राहत होता आणि तो एका बंकरमध्ये राहत होता. तिथे त्याला भेटायला दोन माणसं येतात, एक खालिद शेख मोहम्मद आणि दुसरा मोहम्मद आतिफ. खालिद शेख मोहम्मदचं काम फंडिंग गोळा करणे किंवा हल्ल्यासाठी किंवा त्या कामासाठी लागणारा पैसा गोळा करणे, त्याचं प्लॅनिंग करणे हे त्याचं काम. आणि मोहम्मद आतिफ टीम बनवणे किंवा तरुणांना गोळा करून त्यांच्या डोक्यामध्ये दहशतवाद घुसवणे, जिहादच्या नावाने त्या तरुणांचा अनुभव म्हणून वापर करणे आणि त्यांना ट्रेनिंग देणे, या सगळ्या गोष्टी मोहम्मद आतिफ करायचा. लादेन आणि या दोघांमध्ये मीटिंग झाली आणि त्यांच्यामध्ये असं प्लॅनिंग झालं की अमेरिकेवर हल्ला करायचा. हा हल्ला करताना तो कशा प्रकारे करायचा, विमानाने हल्ला करायचा, हल्ला कोणकोणत्या ठिकाणी केला जाईल, हल्ल्याची ठिकाणं निश्चित करण्यात आली. त्याच्यामध्ये पहिलं वर्ल्ड ट्रेड सेंटर, दुसरं पेंटॅगन, अमेरिकेचं डिफेन्स मिनिस्ट्रीचं ते कार्यालय आहे, आणि चौथं वॉशिंग्टन व्हाईट हाऊस, अशी चार ठिकाणं निवडण्यात आली. या मीटिंगमध्ये सर्व काही निश्चित झालं होतं, फक्त कृती बाकी होती. अगोदर लादेन खालिद शेख मोहम्मदला या कामासाठी आपल्याला पैसा लागेल म्हणून पहिल्यांदा त्याला फंडिंग गोळा करायला सांगतो आणि मोहम्मद आतिफला तरुणांना गोळा करून त्यांची टीम बनवायला सांगतो. जवळजवळ एक वर्ष निघून गेलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोहम्मद आतिफ सौदी अरेबियामधून चार तरुणांना सिलेक्ट करतो आणि त्यानंतर उरलेले पंधरा जण पाकिस्तानमधून गोळा केले जातात. अशा प्रकारे एकोणीस जणांची एक टीम बनवली जाते आणि त्यांना पाकिस्तानमधील कराची या ठिकाणी ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली जाते. ट्रेनिंगमध्ये मरायचं की मारायचं याही पेक्षा अमेरिकेत गेल्यानंतर कशा पद्धतीने वागायचं, आपलं राहणीमान कसं असावं, अमेरिकन लोकांशी कसं बोलण्यात यावं किंवा त्यांच्याशी बोलताना भाषा कशी वापरावी, इंग्लिश कशी बोलली जावी, या सगळ्या गोष्टींचं बेसिक ट्रेनिंग खरं तर तिथे द्यायला सुरुवात होते. बहुतेक सर्व तरुण हे ट्रेनिंगमध्ये सुशिक्षित असल्याकारणाने त्या गोष्टी त्यांना लवकर आत्मसात करता आल्या. ही ट्रेनिंग एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पर्यंत साधारण पूर्ण झाली असेल. आता ट्रेनिंग झाल्यानंतर पहिला प्रश्न उद्भवला तो यांना अमेरिकेपर्यंत पोहोचवायचं कसं, आणि त्यामुळे त्यांचे कागदपत्र गोळा करायला सुरुवात केली. आणि सगळे कागदपत्र गोळा केल्यानंतर चार टीम बनवल्या गेल्या आणि चार टीमला चार वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी जायचं ठरलं. मात्र पहिल्यांदा या टीममधून तिघे जण निवडले जातात. पहिला खालिद नेदर आणि दुसरा नवाब हजमी आणि तिसरा त्याचा विजा न मिळाल्याने त्याला बाहेर काढलं जातं. अशा प्रकारे ह्या दोघांना पहिल्यांदा युएसला जाण्यासाठी सेन डियागोमध्ये पाठवतात. हे दोघेही अमेरिकेच्या सेन डियागोमध्ये जानेवारी दोन हजारला पोहोचतात. पहिल्यांदा हे तेथील एका लोकल फ्लाइंग क्लब ट्रेनिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घेतात आणि तिथे विमान चालवण्याची ट्रेनिंग घेतात. बराचसा काळ निघून जातो. हे साधारण दोन हजारला तिथे पोहोचलेले असतात. त्यानंतर एक महिन्यानंतर म्हणजे फेब्रुवारी दोन हजारला मोहम्मद आता आणि जिया जर्रा असे दोघे जण पुन्हा अमेरिकेमध्ये जातात आणि ते फ्लोरिडा या शहरामध्ये आणि ते सुद्धा एका प्रायव्हेट फ्लाइंग क्लबमध्ये ॲडमिशन घेतात आणि विमान चालवण्याची ट्रेनिंग घ्यायला सुरुवात करतात. शंका येऊ नये म्हणून पुन्हा एक डिसेंबर दोन हजार जवळजवळ सात आठ महिन्यानंतर पुन्हा एक आतंकवादी, पहिले जे दोन आतंकवादी गेलेले असतात त्यांच्याच बाजूला त्यांच्याच ट्रेनिंग स्कूलमध्ये हा सुद्धा ॲडमिशन घेतो आणि तो सुद्धा विमान चालवण्याची ट्रेनिंग घेऊ लागतो. परंतु त्यांच्यापासून अलिप्त राहतो, ओळख न दाखवता, त्यांच्याशी काही संबंध नाही असा व्यवहार करतो आणि तिथे राहू लागतो. आत्तापर्यंत सहा लोक अमेरिकेला पोहोचले होते, आता राहिले होते तेरा. आणि हे सुद्धा दोन हजार एकला म्हणजे दोन हजार एक पर्यंत हे सगळेजण तेराही जण अमेरिकेच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन पोहोचतात.
अशी एकोणीस जणांची संपूर्ण टीम अमेरिकेमध्ये पोहोचलेली असते. दोन भाग जवळजवळ पूर्ण झाले होते. या सर्वांची मार्चमध्ये साधारण ट्रेनिंग पूर्ण झाली होती. सहा महिने जातात, सगळे एकोणीस जण अमेरिकेमध्ये सुखरूप पोहोचलेले असतात. आणि आता दिवस निश्चित केला जातो, तारीख ठरवली जाते. अकरा सप्टेंबर दोन हजार एक. पाच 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 आणि चार असे चार गट बनवले जातात. पहिल्यामध्ये पाच, दुसऱ्यामध्ये पाच, तिसऱ्यामध्ये पाच आणि चौथ्यामध्ये चार. पहिला ग्रुप अकरा सप्टेंबर दोन हजार एक, अमेरिकन एअरलाइन्सचं अकरा हे विमान बोस्टन एअरपोर्टवरून लॉस एंजलिसला जाणार होतं. बरोबर सात वाजून पंधरा मिनिटांनी हे विमान टेक ऑफ घेतलं. यामध्ये ब्याण्णव प्रवासी होते, त्यातले अकरा एअरलाइन्सचा स्टाफ आणि एक्क्याऐंशी प्रवासी. विमानाने टेक ऑफ घेतला आणि पंधरा मिनिटांनंतर या पाचही आतंकवाद्यांनी विमानाला बंदुकीच्या जोरावर आपल्या ताब्यात घेतलं, हायजॅक केलं.
ये है कि आठ में से सात मूवीज तो हिंदी में ही अवेलेबल है, it means आपको देखने में कोई भी समस्या नहीं होगी।
पायामध्ये आणि इतरत्र लपवलेल्या हत्यारं हे आतंकवादी बाहेर काढतात आणि प्रवाशांना घाबरवून त्यांना कंट्रोलमध्ये घेतात.
So let's find out कि आखिर मूवीज कौन सी है। की जो कि एक प्लेन के अंदर होता है, और आप सभी लोगों को पता होगा कि प्लेन के अंदर मार्शल होना बहुत ज़्यादा ज़रूरी है ताकि प्लेन के अंदर कोई भी समस्या हो तो लोगों को बचाने के लिए हमारे क्रू होना चाहिए।
त्यावेळेस एअरपोर्टवर डोमेस्टिकली काही रिस्ट्रिक्शन्स वगैरे नसल्या कारणाने इतकी काही तपासणी केली जात नसे, वर वर तपासणी केली जायची.
तो इस प्लेन के अंदर समस्या तब हो जाती है जबकि एक मैसेज आने लगता है हमारे मार्शल के पास और उसमें उन्हें प्लेन के अंदर लोगों को वापस रोक दिया जाएगा।
मात्र बुटांमध्ये, पायांमध्ये अशी काही तपासणी होत नव्हती. नऊ अकराच्या हल्ल्यानंतर या चेकिंग वाढवल्या गेल्या आणि स्ट्रिक्ट केल्या गेल्या.
अब यहाँ पे आपको ध्यान ये रखना है, सात मूवीज तो हिंदी में ही अवेलेबल है, it means आपको इसे देखने में कोई भी समस्या नहीं।
त्यांना आपल्या बंदुकी सहजगत्या विमानामध्ये न्यायला सोप्या गेल्या. एक आतंकवादी पायलटला खुर्चीवरून बाजूला सरत त्याची जागा घेतो आणि दुसरा को पायलटच्या जागेवर जाऊन बसतो आणि उरलेले तिघे जण सर्व प्रवाशांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतात.
जब एक मैसेज आने लगता है क्योंकि इस मूवी के अंदर कहानी देखने को मिलती है कुछ टेररिस्ट की जो कि एक प्लेन को हाईजैक कर लेते हैं और इस प्लेन के अंदर हर कोई वो आप इस मूवी के बहुत सारे लोग हैं जो पूरे प्लेन को बंदी बना लेते हैं, पायलट को मार देते हैं और पूरा प्लेन इस समय इनके कंट्रोल में हर चीज़ इनके योजना के हिसाब से ही चल रहा होता है।
दुसरी जी पाच जणांची टीम असते ती सुद्धा त्याच एअरपोर्टवर दुसऱ्या विमानामध्ये बसलेली असतात. दुसरं विमान सात वाजून तीस मिनिटांनी टेक ऑफ घेतं.
एक गलती होता है क्योंकि इनको पता ही नहीं होता कि इनके प्लेन के अंदर एक पैसेंजर सैमुअल जो सत्तावन नंबर सीट पे बैठा
यात पासष्ट प्रवासी असतात. पहिल्या टीमने ज्या प्रकारे पहिल्या विमानातील प्रवाशांना हायजॅक केलेलं होतं किंवा ते विमान हायजॅक केलेलं होतं, प्रवासी आपल्या कंट्रोलमध्ये घेतलेले होतं, तशाच प्रकारे सेम सिच्युएशन याही विमानामध्ये एक आतंकवादी पायलटच्या खुर्चीवर जाऊन बसतो, दुसरा को पायलटच्या, आणि उरलेले तिघे जण सर्व प्रवाशांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतात.
प्लेन हाईजैकिंग को दिखाती है और मूवीज देख के आपको लिटरली मजा आ जाएगा। और सबसे अच्छी
अशी दोन विमानं आतापर्यंत आतंकवाद्यांच्या ताब्यात गेली होती. सात वाजून पंधरा मिनिटांनी पहिलं, सात वाजून तीस मिनिटांनी दुसरं आणि त्यानंतर बरोबर दहा मिनिटांनी म्हणजे सात वाजून चाळीस मिनिटांनी अमेरिकन एअरलाइन्स सत्याहत्तर हे विमान वॉशिंग्टनवरून टेक ऑफ करून लॉस एंजलिसला जाणार होतं. तिसरा आतंकवाद्यांचा ग्रुप या विमानामध्ये होता. ते सुद्धा सेम पद्धतीने सर्व प्रवाशांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतात एक पायलटच्या जागी जाऊन बसतो आणि दुसरा को पायलटच्या जागी. तिसरं विमान सुद्धा आतंकवादी आपल्या ताब्यात घेतात. अशा प्रकारे आतापर्यंत तीन विमानं आतंकवाद्यांच्या ताब्यात गेली होती. सात पंधराला पहिलं, सात तीसला दुसरं, सात चाळीसला तिसरं. चौथं विमान आठ वाजून वीस मिनिटांनी म्हणजे जवळजवळ चाळीस मिनिटांनंतर युनायटेड एअरलाइन्सचं त्र्याण्णव न्यू जर्सीवरून कॅलिफोर्नियाला जाणारं विमान, यामध्ये चार आतंकवादी होते. सेम पद्धतीने हे आतंकवादी सुद्धा एक पायलटच्या जागी जाऊन बसतोय, दुसरा को पायलटच्या, आणि बाकीचे उरलेले दोघे जण संपूर्ण प्रवाशांना आपल्या कंट्रोलमध्ये घेतात. अशा प्रकारे आता चारही विमानं आतंकवाद्यांच्या कब्जामध्ये होती, त्यांनी हायजॅक केली होती. तीन वर्षापूर्वी शिजलेला कट, चालू असलेली प्लॅनिंग आज त्यांची पूर्ण होणार होती. प्रत्येक गटाला सांगितलेल्या ठिकाणी हल्ला करायचा होता आणि त्यासाठी आता ही चारही विमानं आतंकवाद्यांच्या ताब्यात असल्या कारणाने हल्ल्यासाठी ते तयार होते. एक वर्षाची कृती आणि तीन वर्षाची प्लॅनिंग. सात पंधराला आकाशात भरकटलेलं ते पहिलं विमान पहिल्यांदा वर्ल्ड ट्रेड सेंटरला आपला निशाणा बनवतं. बरोबर आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी हे विमान वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या नॉर्थ टावरला क्रॅश करतं. वर्ल्ड ट्रेड सेंटर म्हणजे न्यूयॉर्कची ओळख, एका काळामध्ये सर्वात उंच बिल्डिंग म्हणून तिचं नाव होतं. हे सर्व आतंकवादी विमान चालवण्याची ट्रेनिंग घेऊन आल्या कारणाने त्यांना विमान चालवणं किंवा त्याचं डायरेक्शन चेंज करणं हे सहजगत्या जमत होतं. पहिलं विमान बरोबर आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी वर्ल्ड ट्रेड सेंटरला आपला निशाणा बनवतं आणि त्याला क्रॅश करतं. विमानाने जोराने धडक दिल्याने उडालेला तो आगीचा भडका आपण सर्वजण टीव्हीवर पाहत होतो. आकाशात पसरलेला काळा धूर लोकांच्या मनात अंधार निर्माण करणारा होता. पहिल्या विमानाला हायजॅक करण्याचं काम करणाऱ्या आतंकवाद्यांचं पहिलं काम हे झालं होतं. बरोबर सतरा मिनिटानंतर म्हणजे नऊ वाजून तीन मिनिटांनी दुसरं युनायटेड एअरलाइन्स एकशे पंच्याहत्तर हे विमान वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या साऊथ टॉवरला निशाणा बनवतं आणि साऊथ टॉवरला क्रॅश करतं. दोन्ही विमानाने आपापली टार्गेट पूर्ण केली होती. दोन विमानं अजूनही आकाशामध्ये भिरकत होती. नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी अमेरिकन एअरलाइन्सचं सत्याहत्तर हे विमान पेंटॅगन मुख्यालयाला धडकलं. पेंटॅगन मुख्यालय हे सुरक्षा विभागाचं हेडक्वार्टर होतं. खरं तर ज्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं असतं त्याप्रमाणे आतंकवाद्यांना ते जमलेलं नसतं.
अन्यथा जितकं नुकसान झालं त्याही पेक्षा भयानक नुकसान किंवा अधिक नुकसान झालं असतं. या प्लेन क्रॅशमध्ये जवळजवळ एकशे एकोणनव्वद लोक मारले जातात. पोलीस यंत्रणा, सुरक्षा विभाग गोंधळलेल्या अवस्थेत होता. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे काय उपाययोजना करावी हे समजत नव्हतं, परंतु सुरक्षा यंत्रणेने तपासणी करायला सुरुवात केली. अजून किती विमानं नियोजित मार्गावर न जाता अलग डायरेक्शनला जात आहेत. अमेरिकेमधल्या सर्व एअरपोर्टना आदेश देऊन सगळी विमानं जवळच्या एअरपोर्टवर लँड करायला सांगितली. सगळे अवाक होते. तीन विमानांनी तीन ठिकाणी हल्ले केले होते. अनेक लोक मारले गेले. तोपर्यंत युएस आर्मी सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली होती आणि किती विमानं अजून आपल्या डायरेक्शननुसार न जाता इतरत्र जात आहेत याची माहिती घेत होते की जी आतंकवाद्यांच्या ताब्यात आहेत. तेव्हा एक विमान अजून आतंकवाद्यांच्या ताब्यात आहे असं समजलं. आता काहीही झालं तरी विमानाने कुठेही हल्ला करण्याच्या अगोदर या विमानाला जमिनीवर पाडलं पाहिजे म्हणून सुरक्षा यंत्रणा सतर्क होती.
Uh, some very, very sketchy details reaching us here at Sky Central.
या विमानाला उडवण्याचे आदेश दिले. शक्यता पाहिली तर white हाऊसला धडकणार हे सुरक्षा यंत्रणांना साधारण त्याचा अंदाज आला.
Fortunately enough to bring to you at this early stage, we believe that a plane has crashed into the World Trade Center in New York.
यामध्ये चार आतंकवादी होते. त्यामुळे एक पायलटच्या ठिकाणी जाऊन बसलेला, दुसरा को पायलटच्या आणि उरलेले दोघे जण प्रवाशांना आपल्या कंट्रोलमध्ये घेतात.
Right now, we're getting information now that it was a small commuter plane. Of course, we'll let
मात्र तोपर्यंत पेंटॅगन क्रॅश नंतर काही वेळातच युनायटेड ट्रेड सेंटरच्या साऊथ टॉवरवर झालेल्या विमान क्रॅशमुळे नऊ वाजून एकोणसाठ मिनिटांनी साऊथ टॉवर कोलमडून पूर्ण बिल्डिंग कोलॅप्स होते. या दुर्घटनेत जवळजवळ तेराशे पंचावन्न लोकांचा मृत्यू झाला आणि दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी वर्ल्ड ट्रेड सेंटरचा नॉर्थ टॉवर सुद्धा जमीनदोस्त होतो. यामध्ये जवळजवळ सहाशे छत्तीस लोक मारले जातात. प्रवाशांना समजलेल्या बातम्यांमुळे प्रवाशांना येत असलेले फोन यामध्ये अमेरिकेमध्ये काय चाललं आहे हे त्या प्रवाशांना साधारण त्याचा अंदाज आला. तसेही मरणार आहोतच म्हणून संघर्ष करून मरू म्हणून काही प्रवासी आपल्या जाग्यांवर उठतात आणि त्या आतंकवाद्यांचा प्रतिकार करू आणि आतंकवाद्यांच्या आणि प्रवाशांच्या त्या झटापटीमध्ये त्या आतंकवाद्यांचा विमानावरील ताबा सुटतो.
जबकि एक मैसेज आता है कि इस प्लेन अमेरिका के कुछ टेररिस्ट हैं जो कि एक प्लेन को हाईजैक कर लेते हैं और इस के बहुत सारे लोग हैं और प्लेन को बंदी।
परिणामी हे विमान जे व्हाईट हाऊसला धडकणार होतं तिथून बऱ्याच अंतरावर शॅक्सव्हिले कसबा या ठिकाणी एका शेतामध्ये पडलं जातं. ते कोसळतं. यात जवळजवळ चव्वेचाळीस प्रवासी होते. त्यामुळे काही प्रवाशांचा साधारण जीव वाचला. या संपूर्ण हल्ल्यांमध्ये दोन हजार नऊशे सत्याहत्तर लोक मारले गेले आणि सहा हजार पेक्षा जास्त लोक जखमी झाले अशी माहिती आहे. हल्ला अल कायदाने केला हे अमेरिकेला समजलं, मात्र या हल्ल्याचा मास्टर माइंड लादेन आहे हे कळायला खूप वेळ लागला. पुढच्या भागात आपण दहा वर्ष लादेनच्या मागावर असलेल्या अमेरिकेने लादेनचा खात्मा कसा केला हे पाहणार आहोत. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.